घराघरात हवी श्यामची आई. संस्कार म्हणजे नक्की काय? बहुतेकांच्या मते घरी संध्याकाळी शुभम करोती म्हणणं, मोठ्यांचा आदर करणं, खरं बोलणं, स्वच्छतेचं पालन करणं वगैरे वगैरे म्हणजे संस्कार. पण हे संस्कार मुलांमध्ये रुजणार कसे? संस्कार ही काही दैवी देणगी किंवा रेडीमेड पॅकेज म्हणून उपलब्ध होणारी गोष्ट नाही. संस्कार हे काही वारसा हक्कानं ट्रान्सफर होणारे नाहीत. संस्कार हे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत रुजवायचे असतात. नेमकं हेच काम कित्येक दशकांपूर्वी साने गुरुजींनी केलं होतं. संस्कारांचा अनमोल ठेवा मागच्या शतकात साने गुरुजी यांनी श्यामची आई रूपानं लिहून ठेवला. प्रत्येक मराठी माणसानं हे पुस्तक वाचलंच पाहिजे. बिगर मराठी माणसांना त्यातील महत्त्व समजावून सांगितलं पाहिजे. तेव्हाच महाराष्ट्रातील उच्च संस्कार सर्व देशाला समजतील. श्यामची आई हे पुस्तक वाचलं नाही अशा माणसाला मराठी म्हणून घेण्याचा अधिकारच नाही. नाशिकला जेलमध्ये असताना साने गुरुजींनी आपल्या आईच्या आठवणी 5 दिवसात लिहून काढल्या. रूढ अर्थानं हे लिखाण काही आत्मचरित्र, कादंबरी किंवा निबंधही नाही. त्या आहेत सच्च्या दिलानं लिहिलेल्या आईच्या आठवणी आणि अंतःकरणापासून आईला वाहिलेली श्रद्धांजली. श्यामची आई पुस्तकावर कितीतरी पिढ्या संस्कारक्षम झाल्या. 1953 साली आचार्य प्र. के. अत्र्यांनी पुस्तकावर चित्रपट काढायचा ठरवला. चित्रपटाचा नायक श्याम होता. ही भूमिका माधव वझे यांनी केली होती. नुकतंच त्यांचं निधन झालं आहे. तर आईच्या भूमिकेत त्यावेळच्या उच्च शिक्षित शिक्षिका संध्या पवार म्हणजेच वनमाला होत्या. हा चित्रपट जरी 153 मिनिटांचा असला तरी एकदा पाहिलेल्या या चित्रपटाचा इम्पॅक्ट, परिणाम मात्र आयुष्यभर राहतो. जेवढ्या ताकदीनं साने गुरुजींनी हे पुस्तक लिहिलं आहे तेवढ्याच ताकदीनं आचार्य अत्रे यांनी त्याची निर्मिती केलेली होती. या पुस्तकात आणि चित्रपटात एक दृश्य आहे.
अंघोळ झाल्यावर श्याम आपल्या आईला पाय पुसायला सांगतो. त्यावेळी आई म्हणते, श्याम, जसे पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसंच मनाला घाण लागू नये म्हणूनही जपत जा. मनाची शुद्धी करण्याकरिता देवानं अश्रूंचे दोन हौद भरून दिले आहेत. केवढं मोठं तत्वज्ञान किती सोप्या भाषेत सांगितलं आहे. संस्कार हे ठरवून ठराविक वेळी करायचे नसतात, तर ते योग्य वेळी आणि सहजपणे जाता जाताही करता येतात. बोलण्याच्या ओघात ते करता येतात. संस्कार करताना सकारात्मकता असली पाहिजे. सकारात्मकता म्हणजे काय? तर आपल्याकडं लहान मुलांना शिकवताना घरातील आई, वडील, मोठी माणसे हे करू नये, ते करू नये, इकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नकोस, अमुक एक एक करू नकोस, तमुक एक चांगले नाही, असे सतत सांगून फक्त नकारात्मक गोष्टींचा भडीमार करतात. पण अमुक एक गोष्ट करू नये याचा अर्थ नेमके काय करावे हे सांगण्याचीही जबाबदारी असते. इथेच पालकवर्ग कमी पडतो, म्हणून जनरेशन गॅप निर्माण होते. श्यामची आई पुस्तकातून साने गुरुजींनी नेमकं हेच जपलं आहे. सकारात्मकतेनं संस्काराचे धन दिले आहे, म्हणून ते सर्वश्रेष्ठ ठरतं. या पुस्तकात भजनाची आवड असलेला श्याम जेव्हा बुवांना चिडवण्यासाठी मोठ्याने भजन म्हणतो, तेव्हा आई त्याला म्हणते, देवाची भक्ती ही मोठ्याने नाही तर हृदयातून केली तरच देवापर्यंत पोहोचते. लहान मुलांचा अल्लड स्वभाव असतो, त्यांना रागावून सांगण्यापेक्षा प्रेमानं समजावून सांगितलं तर ते कायमचं लक्षात राहतं. श्यामच्या आईनं ते जपलं होतं, त्यामुळेच श्यामची आई संस्कार करण्यात सक्षम ठरली. या पुस्तकात बंधुप्रेमाचे धडे अतिशय सुरेख आहेत. हे मर्म आचार्य अत्रे यांनी श्यामची आई सिनेमात उत्तम जोपासले होते. चिंधीच्या गाण्यातून समजावून सांगणारी आई, पोहायला जात नाही म्हणून श्यामच्या पाठीवर चापकाचे फटके ओढणारी आई, श्यामला कळ्यानं तोडू देणारी आई, दलित असलेल्या म्हातारीला मोळी उचलून मानवतेचे धडे देणारी आई, गरिबीतही ताठ मानेने जगणारी आई, आपल्या मुलांनी शिकून मोठं व्हावं म्हणून कष्ट करणारी श्यामची आई, हे फार मोठं संस्कारधन आहे.
साने गुरुजींनी 45 भागात या कथा लिहून काढल्या. छोट्या छोट्या परंतु अत्यंत महत्त्वाच्या अशा या गोष्टी आहेत. तितक्याच प्रभावीपणे आचार्य अत्र्यांनी श्यामची आई पडद्यावर उभी केली. श्यामची आई या चित्रपटानं 1953 सालचे राष्ट्रपती सुवर्णपदक पटकावले. राष्ट्रीय पुरस्कार 1954 साली सुरू झाले, त्यामुळे त्या वर्षाचा राष्ट्रीय पुरस्कारही श्यामची आईलाच मिळाला. या चित्रपटातील माधव वझेंचा श्याम आणि वनमालाबाईंची आई या अजरामर झालेल्या भूमिका आहेत. इतर भूमिकेत बाबूराव पेंढारकर, सुमती गुप्ते, प्रबोधनकार ठाकरे, शंकर कुलकर्णी यांच्यासारखे कसलेले कलाकार होते. वनमालाबाईंना त्या काळच्या आधुनिक कपड्यात पाहिले तर आईची भूमिका या बाई कशा पार करणार, अशी आठवण श्याम म्हणजेच माधव वझे सांगतात. वनमालाबाईंचे अस्सल खानदानी सौंदर्य, तपकिरी घारे डोळे आणि चेहऱ्यावरची सोशिकता यामुळे आईची भूमिका अजरामर झाली. वनमालाबाई आज हयात नसल्या तरी श्यामची आईच्या रूपाने त्या अजरामर झालेल्या आहेत. उत्तम संस्कार करणाऱ्या आईचा चेहरा म्हणून त्या कायम स्मरणात राहतात. वनमाला या त्या काळातील मोठ्या कलाकार होत्या. तो काळ स्त्री कलाकारांच्या दृष्टीने अत्यंत आव्हानात्मक असतानाही किंवा सिनेमात काम करणाऱ्या महिलांना प्रतिष्ठेनं पाहण्याचा जमाना नसलेल्या काळातील त्या थोर कलाकार होत्या. वनमालाबाईंच्या नावावर एकूण 40 चित्रपट जमा आहेत, पण त्यातील सर्वात लक्षवेधी आणि अविस्मरणीय भूमिका ही श्यामची आई हीच होती. इतर भूमिकांमध्ये त्यांच्या वसंत सेना आणि सिकंदरमधील रुखसाना या गाजलेल्या भूमिका होत्या, पण त्या खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचल्या त्या श्यामची आईच्या रूपातच. ज्या काळात स्त्रियांचं शिक्षण हे दुय्यम होतं किंवा कमी वयात लग्न करून देण्याचा काळ असल्यामुळं कसेबसे 7वीपर्यंत किंवा अजिबातच शिक्षण नसायचे, त्या काळात वनमालाबाईंनी पॉलिटिकल सायन्स घेऊन MA केलं होतं. त्या काळी कॉलेजला जाणाऱ्या त्या एकट्याच महिला होत्या. त्यामुळं मुंबईच्या सेंट झेवियर्स कॉलेजमधली मुलं त्यांना गमतीनं क्वीन ऑफ बीच म्हणत असत. वसंत देसाईचे संगीत लाभलेल्या या चित्रपटातले छडी लागे छमछम हे हृदयनाथ मंगेशकरांचे पदार्पणातील गीत रिमिक्सच्या जमान्यात आजही ठेका धरायला लावते. काळ बदलला तशी माध्यमही बदलली आणि अधिक प्रभावी झाली.
2004 रोजी श्यामच्या आईला 50 वर्षे पूर्ण झाल्याचे औचित्य साधून रुद्रा व्हिडिओने या चित्रपटाची VCD, DVD उपलब्ध करून देऊन मोलाची कामगिरी केली आहे. व्हिडिओमध्ये तर वनमालाबाईंवर अत्यंत माहितीपूर्ण डॉक्युमेंटरी आहे. वाचनाची आवड कमी झालेल्या या पिढीसाठी VCD, DVD अत्यंत उपयुक्त ठरत आहे. त्याबरोबर श्यामची आईचे इंग्रजीत रूपांतर केले ते म्हणजे व्ही. रामकृष्णन यांनी. विशेष म्हणजे पुण्यात 74 वर्षाचे पुराणिक आजोबा हे एक हाती घरोघरी जाऊन श्यामची आई पुस्तकाची विक्री करायचे. एखाद्या दिवशी पुस्तके विकली गेली नाही तर संध्याकाळचे जेवण ते घ्यायचे नाहीत, इतकी त्यांची श्यामच्या आईवर निष्ठा होती. त्यांनी घरोघर जाऊन 5000 पेक्षा जास्त पुस्तकांची विक्री केली आहे. यामागचा हेतू एकच होता, तो म्हणजे संस्काराचे धन योग्य हातात योग्य वेळी पडले पाहिजे. त्यासाठी आपल्यानंतरही हे काम कुणीतरी करावे असं त्यांना वाटत असे. श्यामच्या आईला 70 पेक्षा जास्त वर्षे पूर्ण झाली असली तरी अजूनही रसिकांच्या मनात चित्रपटाच्या आठवणी आणि आईच्या संस्कारांचा पगडा आहे. श्यामच्या आईचे संस्कार हे अनंत काळासाठी आहेत. इथून पुढे येणाऱ्या काळात त्याची गरज अधिकाधिक भासणार आहे. त्यावेळी कदाचित मुलांच्या आधी त्यांच्या पालकांनी पुस्तक किंवा सीडी बघणं अधिक गरजेचं होईल, कारण संस्कारक्षम पिढीच पुढची पिढी अधिक चांगली जोपासू शकते. हे संस्काराचे धन प्रत्येकाच्या घरात असले पाहिजे. घराघरात श्यामची आई आपल्या घरात जसे धार्मिक पुस्तके, पोथ्या असतात त्याप्रमाणे श्यामची आई हे पुस्तकही प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा वैभवलक्ष्मी नामक शुक्रवारची व्रते करून वैभव प्राप्त करण्याची कामना बाळगणाऱ्या भाबड्या आया बहिणींना सांगावंसं वाटतं की अशी व्रते केल्यानंतर त्याची भाकड कथा असलेली पुस्तके हळदी कुंकवाला बोलावून वाटली जातात. त्या पुस्तकांपेक्षा श्यामची आई हे एक पुस्तक वाटले तर फार मोठे संस्कारधन प्रत्येकाच्या घरात जमा होईल, नाही का?
श्रोते हो, तुम्हाला काय वाटतं? श्यामची आई हे पुस्तक घराघरात पोहोचायला हवे का? तुम्हाला काय वाटतं हे यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्ञानाचा प्रत्येक रंग आपल्या मनात साठवूया आणि पुन्हा भेटूया इंद्रधनुच्या पुढच्या भागात. शिकत रहा, वाढत रहा, पुढे जात रहा आणि इंद्रधनुला नेहमी सोबत ठेवा. धन्यवाद.